गेल्या तीन चार वर्षात कधी कधी तर रात्री अपरात्री पण हे ठिकाण मी सर्च करत राहायचे. यार, फोटोत असं दिसतंय तर प्रत्यक्षात कसं असेल असंही म्हणायचे. गेल्या वर्षी दोन वेळा ठरता ठरता राहून गेलेली ट्रीप होती ही. यावर्षीही ठरल्यानंतर ऑलमोस्ट कॅन्सल होत आलेली ट्रीप होती ही. आता तिथं जाऊन आल्यावर मात्र असं वाटतंय काय वर्थ ट्रीप होती ही. तर हा दौरा होता Amerikecha नैऋत्येकडचा. आदल्या दिवशी नेवाडा राज्यातलं हुवर धरण बघून झाल्यावर, संध्याकाळी arizona राज्यातलं ग्रँड कॅनियन बघून झाल्यावर मुक्कामाला आम्ही पेज सिटीत आलो, कारण दुसऱ्या दिवशी इथल्या जवळच्या दोन महत्त्वाच्या गोष्टी बघायच्या होत्या. सकाळी सकाळी नऊला सगळे रेडी. पहिल्यांदा horseshoebendला जायचं ठरलं. हॉटेलपासून जस्ट दहा मिनिटांच्या अंतरावर होतं हे ठिकाण, त्यामुळे लगेच पोहोचलो. वाटलं होतं आम्हीच पहिले असू, पण आमच्या आधीही बऱ्याच जणांनी झेंडे लावले होते. पार्किंग हळूहळू भरत चाललं होतं. सकाळी जाम प्लिझंट वाटत होतं, पण हळूहळू हे ऊन डोक्यावर चढणार, भाजणार याची कल्पना होती. त्यामुळे येता येताच मी नवीन टोपी खरेदी केली होती. आदल्या दिवशीची टोपी हुवर धरणाच्या इथं कोलोरॅडो नदीत विसर्जित झाली होती. बहुतेक इच्छापूर्तीसाठी नदीनं माझ्याकडून ती दक्षिणा म्हणून घेतली असावी. इथलं सगळं जगच लाल मातीचं. लाकडी कुंपणांवरच्या सूचनांकडे लक्ष गेलं, पाणी सोबत घ्या पण ड्रोन नको. कधी कधी साध्या गोष्टी किती अस्थेटिक वाटतात ना. काय आहे या कुंपणात? फक्त लाकडं. झाडानं जशी दिली आहेत तशीच्या तशी. पुढं आमचं पाडस उड्या मारत चालत होतं. जोपर्यंत आमच्यावर अवलंबून आहेस तोपर्यंत अशीच साथ दे बाबा. हा आता इथून खरा ट्रेल सुरू झाला, जो आम्हाला horseshoebendपर्यंत नेणार होता. जाणं येणं धरून अडीच एक किलोमीटरची वाट होती ही. पुढे जे दिसणार आहे त्याचा मोठा फोटो लावलेला होता इथं, जो मी याआधी किमान शंभरपेक्षा जास्त वेळा बघितला असेल. ये फायनली आज मी या फोटोत जाणार. इथं हेलिकॉप्टर राईड पण सुरू होती. पर्यटन स्थळांचं व्यापारीकरण होणं सामान्य गोष्ट आहे, पण इथं हे व्यापारीकरण चार हात लांबून होतं आणि मूळ ठिकाण जसंच्या तसं राहतं, ही गोष्ट खूपच आवडते मला. वाटेच्या दोन्ही बाजूचं तांबडं मोकळं रान, ज्याचं तापमान उन्हाळ्यात चोपन्न अंशांपर्यंत जातं, असल्या तापत्या तव्यावर तग धरणारी खुरटी झाडं, लांबवर दिसणारे डोंगर आणि निळं आकाश. एका मोठ्या चित्रातून चालत होतो आम्ही. सोबतीला मित्रमैत्रिणी असले की सहल अजून सोपी होते, कारण बोलायला नवीन विषय मिळतात, माहिती नसलेल्या बऱ्याच गोष्टी कळतात, वेळ सहज निघून जाते, बघता बघता वाट संपते. पण ही वाट संपतच नाहीये. किती चालतोय किती चालतोय तरी तो horseshoebend काही जवळ येत नाहीये. माणसं मात्र भरपूर दिसतायत, म्हणजे आता इथं जवळच असणार. एकदाचा तो ओव्हरलुक दिसला, जिथून खाली वाकून बघितल्यावर तो मगाचा फोटो दिसणार होता. अवी माझ्या आधी ओव्हरलुकच्या जवळ पोहोचला होता, पण अलीकडेच माझी वाट बघत थांबला होता. सूरज त्याच्या सोबत होता. तो सूरजला म्हणाला, तू जा पुढं, मला हे गौरीसोबत बघायचंय, कारण इथं येणं हे तिचं स्वप्न होतं. मी तिथं पोहोचल्यावर हे जेव्हा सूरजनं मला सांगितलं तेव्हा भारी वाटलं. अवी आणि मी दोघेही हळूहळू चालत पुढं जात होतो आणि चेहऱ्यावरचे भावच बदलत होते.
Hungry.
काही किलोमीटर व्यासाचा हजार फूट खोलीचा खोल खड्डा, मधोमध बेडरॉक आणि बाजूनं बेडरॉकला दोनशे सत्तर अंशात वळसा घालणारी कोलोरॅडो नदी. पाण्यातून एक बोट पण चालली होती, केवढूशी दिसत होती ती. एक घास खाल्लेल्या हिरव्या डोनटवरून एकच पांढरा स्प्रिंकल घरंगळत जाताना कसा दिसेल, अगदी तशी. कितीतरी वेळ बघत राहावा असाच नजारा तो. मी आधी गॉगल काढून डोळ्यांनी बघितलं बराच वेळ, मग कॅमेऱ्यातून. ओव्हरलुकला कुंपण होतं, पण थोडं वर चढून गेल्यावर मात्र कडा मोकळ्या होत्या. ओके, म्हणजे पिंटरेस्टला बघितलेले पोरींचे फोटो इथं वरून काढलेत तर. सुरक्षित अंतरावरून पुन्हा एकदा वेगळ्या अँगलनी बेंड बघूया म्हणून वर निघालो. वर सगळी लाल वाळू आणि दगड म्हणजे वेगवेगळ्या आकारांचे मोठमोठे पापुद्रे सुटलेले चिरोटेच. पण मला इथं सारखे खाण्याचे पदार्थच का आठवतायत? कारण आवडलेल्या गोष्टीची आवडणाऱ्या गोष्टींशीच तुलना होतीये म्हणून बहुतेक. अगदी पुढे गेलेल्या निमुळत्या दगडावर गेलेला माणूस पाहिला. असलं धाडस मी आयुष्यात करणार नाही. जीवाची किंमत कशासोबतच मोजणार नाही. मी सहा फुटी सेल्फी स्टिकला पुढे जाऊ दिलं. कॅमेऱ्यात जे येईल ते बघू म्हटलं. इथली वाळू अगदी चाळल्यासारखी एकसंध वाटली. किती वर्षांच्या प्रक्रियेतून तयार झाली असेल ना ती. आणि हे दगड, तो हॉर्सशूच्या मधला बेडरॉक, याचं कोरीव काम तर लाखो वर्षांपासून सुरू आहे. इतकी वर्ष सातत्यानं काम करून हे शिल्प साकारणाऱ्या कलाकाराचं नाव कोलोरॅडो नदी. म्हणजे पुढेही हे कोरीव काम सुरूच राहणार आहे. अजून लाखो वर्षांनी माणूस असलाच पृथ्वीवर तर त्याला अजून वेगळं शिल्प बघायला मिळणार आहे. बिल्वनं येताना वाचलेली सूचना चांगलीच मनावर घेतलेली. ऊनही वाढत होतं, त्यामुळे सगळेच हॉर्सशूच्या संमोहनातून बाहेर आल्यावर पाणी प्यायलो. आता निघायचं होतं. मी पुन्हा एकदा सगळीकडे नजर फिरवली. फार पुढे जाऊ नका बाबा, मनातल्या मनात माणसांना सांगितलं. पोटभर फोटोही काढून झाले होते, त्यामुळे परत फिरलो. एक टिकमार्क तर झाली, आता दुसरी. आलो तेवढंच पुन्हा चालायचं होतं. चालता चालता मला काय हुक्की आली, बाजूला चार चांगली दगडं दिसतायत, चार माणसंही दिसतायत, म्हणून मी ग्रुपला सोडून एक चढण चढले. वाटलं या दगडांच्या पलीकडे काहीतरी असणार बरं का. आणि एवढं भराभर चालून पोहोचल्यावर बघते तर काय, काहीच नाही. हॉर्सशूच्या खड्ड्या शेजारची ती जमीन. किती अपेक्षा करायच्या निसर्गाकडून. आत्ताच त्यानं दाखवली आहे ना जगात भारी गोष्ट, पण नाही, माणसाची जातच हावरट. जा आता परत एवढं खाली उतरून. खाली आल्यावर अभि म्हणाला, काय होतं वर? काही नाही, छान होतं, एवढंच सांगितलं. बिल्लू त्याच्या खांद्यावर बसून म्हणत होता, आम्ही दोन डोके असलेला एकच माणूस आहे. याची एक वेगळीच दुनिया. हॉर्सशूसाठी जी दुनियादारी चालली आहे त्याच्याशी याला शून्य मतलब. तुला कसं वाटलं horseshoebend? मला तर खूपच भारी, म्हणजे अपेक्षेपेक्षा भारी. अशा गप्पा मारता मारता संपवला एकदाचा रस्ता. दिसली बाई गाडी, आता थेट अँटीलोप कॅनियन. हेही जवळच होतं, त्यामुळं पटकन पोहोचलो. गाडी पार्क करून पुरुष मंडळी लोअर अँटीलोप कॅन्यनचं तिकीट काढायला गेली तर अख्ख्या दिवसाची नाही तर पुढच्या दहा दिवसांची तिकीटं सोल्ड आउट. आम्ही शॉक.
गेल्यावर तिकीट काढू म्हणून कॅज्युअली घेणं चांगलंच महागात पडलं होतं. आता काय करायचं? शेजारीच दुसरी टूर कंपनी होती, तिथंही चौकशी केली तर त्यांनीही सेम कॅसेट वाजवली. आम्ही पोरी तोपर्यंत गाडीत बसून दुसरे पर्याय शोधत होतो. लोअर नाही पण जवळच अप्पर अँटीलोप कॅन्यनचा ऑप्शन दिसतोय, तिथं ट्राय करूया म्हणत तिकडे गेलो तर अप्परवाले म्हणाले आहेत तिकीटं पण कॅश लागेल, प्रत्येकी एकशे वीस डॉलर कॅश. आता कोणाकडे एवढी कॅश, ती काढायला लागणार. वीस मिनिटात टूर निघणार आहे तोपर्यंत ते पैसे घेऊन या म्हणाले. अँटीलोपला आम्ही हलक्यात घेतल्याचा आम्हाला चांगलाच पश्चाताप होत होता आणि पुढच्या वेळी ट्रिप ठरवताना बुकिंगच्या गोष्टी सिरियसली बघायच्या असं आम्हीच एकमेकांना सांगत होतो. चूक सगळ्यांचीच असली ना की कसं बरं वाटतं. एटीएम दिसलं पण त्यातले पैसेच संपलेले. मग गेलो वॉलमार्टला, तिथं नोटा मिळण्याची खात्री होती. दहाच मिनिटं राहिलेली, पैसे मिळाले. आता धाकधूक, तिकीटं तर संपली नसतील. अँटीलोप चांगलाच इंगा दाखवत होतं. करशील असं परत करशील म्हणत होतं. आलो कसे तरी पार्किंगमध्ये. युव्ही रेज रेंजच्या बाहेर चाललेले, त्यामुळं सकाळी लावलं असलं तरी पुन्हा एकदा सनस्क्रीन फासलं आणि पळतच गेलो टूरकडे. इथून एक एक ट्रक साधारण तेरा ते चौदा जणांच्या ग्रुपला घेऊन जात होता. आमचा होता ग्रुप नंबर आठ. एक तर अँटीलोपच्या स्वप्नावर पाण्याचा तांब्या कलंडता कलंडता वाचलेला. क्षणात होत्याचं नव्हतं होता होता नव्हत्याचं होतं होणार होतं. गेल्या वीस मिनिटात मेंदू स्कॅन केला असता ना तर अँटीलोप कॅन्यन सारख्याच वळ्या दिसल्या असत्या. आमच्यासारखेच बरेच जण तिथं आपापल्या ट्रकची वाट बघत बसलेले. सगळ्यांचे कान तो माणूस आपला नंबर कधी पुकारतोय याकडे लागलेले. आधी जायचं होतं ते लोअर अँटीलोप आणि आता ज्याचं तिकीट मिळालंय ते अप्पर अँटीलोप साधारण सेमच आहे, पण लोअरचं तिकीट कमी आहे आणि रिव्ह्यूज पाहिले तर अप्परचे जास्त चांगले आहेत. आपल्याला एवढी यातायात करायला लागली आहे तर जे काही आहे ते बेस्टच मिळणार असं आतून वाटत होतं खरं. तिथंच शेडच्या शेजारी जत्रेसारखी दोन दुकानं सजलेली. येताना बघू सुवेनियर घेऊ असं म्हणून मी काय ते फार बघत बसले नाही. त्यांना आमचा नंबर पुकारला. फक्त पाण्याच्या बाटल्या आणि त्याही प्लास्टिकच्या पिशवीत अलाव होत्या. बाकी काही म्हणजे काहीही न्यायला बंदी होती. त्याचं कारण आमचा ड्रायव्हर कम गाईड सनीनं पुढच्या प्रवासात सांगितलं. आम्ही चढण्याआधी या सहा बायका लगबगीनं चढून अलीकडची जागा धरून बसल्या. चालू कुठल्या, आणि आम्ही आत बोळात शिरलो. पर्यायच नव्हता. दोन्हीकडं पारदर्शी पडदे असल्यामुळं बाहेरचं सगळं दिसत होतं. तर ड्रायव्हर म्हणाला, साधी छोटी पर्सही आम्ही नेऊ देत नाही. याचं कारण माणसं अँटीलोपच्या गुहांमध्ये अस्थि विसर्जनाला येतात. हादरलोच आम्ही. माझ्या डोक्यात काय तर काय भारी हॉरर हॉलिवूड मूवी होईल ना याच्यावर. सुनसान लाल जागा, रात्रीच्या वेळी चिटपाखरूही नाही. रोज तिथं एक अजब प्रकार घडतो. कॅन्यनमध्ये टाकलेली हाडं जोडली जाऊन जिवंत होतात. ती भूतं वटवाघळासारखी कॅन्यनच्या भिंतीला कुठेही चिकटतात. दुसऱ्या दिवशी पर्यटकांना घेऊन जाणारा ड्रायव्हर ही गोष्ट सांगतोय आणि ड्रायव्हर सीटवर बसता बसता पाठमोरा होऊन विचित्र स्माईल करतोय, कारण तो त्यांच्यातलाच एक आहे.
विषय काय आहे, चाललोय कुठं, मला सुचतंय काय? आत्ताच्या आत्ता मला मन बाहेर काढून या पिशवीत टाकता आलं असतं ना, तर मी तसंच करून पिशवीला करकचून गाठ मारली असती. एक तर खबडक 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 रस्ता, अंगात व्हायब्रेटर बसवल्यासारखं वाटत होतं. नुसता खडखडाट आणि आवाज आणि धुरळा. फोटोत जे बघितलंय आणि ज्या आशेनं इथवर आलोय ते दिसेल की नाही शंका यायला लागली. ड्रायव्हरनं आधीच सांगून ठेवलेलं, फोन बिन इथं बाहेर काढू नका, जरा जपून, या रस्त्यावर जर फोन पडला तर मागून येणारा ट्रक त्याला चिरडून टाकणार. पण यांना सेल्फी महत्वाचं आहे. आमची माणसं बघा कशी निवांत आहेत. उतरल्यावर बघू, चांगलं वाटलं तर फोटो काढू. आणि सगळ्यात निवांत माणूस तर हा. याला झोप यायला लागली. खेड्यातल्या एस टीपेक्षा भयानक प्रवासात कोणाला झोप कशी येऊ शकते? उत्तर आवीला आणि त्याच्या वारसाला. ट्रक थांबला, आम्ही सगळे उतरलो. वाळूत पाय रुतायला लागले, कोणालाच पटापट चालता येईना. कॅनियन म्हणजे खोल दरी खरं तर, पण फोटोवरून आणि इथं समोर बघून याला विभागलेला आणि आतून कोरला गेलेला डोंगर म्हणावंसं वाटतंय. गाईडनं माहिती सांगायला सुरुवात केली.
Plus higher elevation, whatever rains there comes funneling down, going through here. This goes to Lake Powell, okay? There's actually more canyons all around us, guys. So this is one of the most popular canyons that you'll walk through, Upper Antelope. Lower is located, lower is located on the other side of the highway, so two separate areas.
Upper lower?
Both are unique in their own way. Um, it's best to experience both, but it's also about the timing and light.
आत आत जाऊ तशा आम्हाला दगडाच्या वेगवेगळ्या रचना बघायला मिळणार होत्या. गाईडनी सांगितलं, अगदी आत्ता आत्ता सोशल मीडियामुळे जगासमोर आलेल्या आणि प्रसिद्ध झालेल्या या जागा आहेत. पर्यटक आधीही असायचे, पण आता इतके नाही. कोविडच्या आधी शेकडो माणसं एकावेळी आत सोडायचो आम्ही, पण आता नाही सोडत. कुठल्या अँगलनी आणि कसा फोटो घ्यायचा हेही गाईडच दाखवत होता. ग्रुप फोटो हवे असतील तर मी काढतो म्हणाला. सोशल मीडियावर जे फोटो बघता ते कोणता फिल्टर वापरून काढलेले असतात हेही सांगत होता. आयफोन फिफ्टीन असेल तर असं कॅमेरा सेटिंग, सिक्स्टीन असेल तर असं सेटिंग, सगळं माहिती होतं त्यांना. काम अंगवळणी पडलेलं होतं. पण एक गोष्ट क्लिअर झाली, ती म्हणजे इथले जेवढे फोटो बघितलेत ते सगळे थोडेफार एडिट केलेले होते. तर त्यांचे मूळ रंगही छानच आहेत, पण प्रकाश कुठं कमी कुठं जास्त असल्यामुळं जसं डोळ्यांना ते दिसतंय तसंच्या तसं कॅमेऱ्यात कैद होणं मुश्किल. पुन्हा एकदा याचीही शिल्पकार नदीच आणि सोबत वारा सुद्धा. गाईड सांगत होता, इथं अचानक पूर येतात, आम्हाला फक्त अर्धा तास आधी कळतं. हे अख्खं कॅनियन पाण्यानं भरतं. जर पर्यटक आत असतील तर किती गोंधळ होत असेल, बाहेर पडेपर्यंत काय अवस्था होत असेल याची कल्पना करूनच अंगावर काटा आला. म्हणजे आम्ही अगदी योग्य दिवसात इथं आलोय. आज तरी पुराचा धोका नाहीये. हा, पण टायमिंग थोडंसं चुकलंय तसं. बरोबर बाराच्या आसपास या इथं सूर्यकिरणांचा अभिषेक बघण्यासारखा असतो, तो मात्र होऊन गेला होता, कारण आता तीन वाजलेले. गाईडनं दाखवलं, इथं मध्ये बरोबर बघा अस्वलाचा आकार दिसतोय. तो मला चटकन दिसला. आमच्यापैकी काहींना दोन दिवसांनी फोटो बघितल्यावर तो फोटोच दिसला. आणि हे ऐकताना आता त्यांना खुदकन हसू येणार मला माहितीये.
किती परफेक्ट आकार. मी फोटो काढले पण तो सोबतचा बायकांचा ग्रुप हलेच ना तिथून. त्या फक्त स्वतःचे फोटो काढायला आलेल्या, ना गाईड सोबत चालत होत्या ना काही माहिती ऐकत होत्या. फोटोचे मोक्याचे स्पॉट मात्र अडवून ठेवायच्या बराच वेळ. नंतर नंतर तर गाईडनेही त्यांच्यासाठी थांबणं बंद केलं आणि तो आमच्या ग्रुपला घेऊन पुढे निघाला. मला वाटतं कुठंही फिरायला गेल्यावर एक साधी गोष्ट लक्षात ठेवावी माणसानं, ही काय आपल्या बापाची जागा नाही. पुढं पुढं या नदीनं कॅन्यनमध्ये तयार केलेले कितीतरी आकार दाखवले गाईडनी. एक स्पायरल होत होत स्क्रू सारखा तयार झालेला आकार, एक horseshoebend सारखा आकार. मला वाटतं मी जरा बारकाईनं शोधले असते ना तर अजून वेगवेगळे आकारही दिसले असते. हा खेळ होता. आपण टाइमपास म्हणून प्रवासात वगैरे ढगांमध्ये आकार शोधतो ना, हा हत्ती, हा डायनो, हे झुरळ, तसा खेळ. पण इथले आकार खरंच तंतोतंत वाटत होते. काही ठिकाणी सूर्यकिरण इतकी प्रखर की वर नीट बघूही देत नव्हती. सनी गाईड अधूनमधून आमच्या सुरक्षेसाठी सूचना देत होता. खाली वाकून चाला, पुढे निमुळती वाट आहे, अधूनमधून बाहेर आलेले दगड लागू शकतील, भिंतींना हात लावू नका, पक्ष्यांची घाण डायरेक्ट वरच्या फटीतून आतल्या भिंतींवर पडते वगैरे वगैरे. पुढे गेल्यावर दिसला माणसाचा चेहरा. एकदम टोकदार नाक, आत गेलेले ओठ, पुढे आलेली हनुवटी. एका बाजूनं पाहिलं तर अगदी हुबेहूब चेहराच, पण लाईट नीट नसल्यामुळं इथंही विविडमध्ये फोटो घेण्याशिवाय पर्याय नाही. माणसाच्या पुढं वर जाऊन पाहिलं की ड्रॅगन आहे. अरे कसला भारी दिसतोय हा डोळा. आता आम्ही खूप अंधाऱ्या भागात आलो. मी बिल्लूचा हात घट्ट पकडून ठेवत होते. पुढचं काहीच नीट दिसत नव्हतं. एका भिंतीवर वाऱ्यानं केलेली कमाल दिसली. खडकावरच पट्ट्यांचा एक पॅटर्न तयार झाला होता. गाईडनं सांगितलं, हा एक पट्टा तयार व्हायला शंभर वर्ष लागली आहेत आणि ही डिझाईन वाऱ्याची दिशा दाखवतीये. त्याच भिंतीवर ऊन सावलीच्या खेळातून तयार झालेला हमिंगबर्डही पाहिला आम्ही. पुरामुळं काही झाडं अडकली आहेत मध्ये मध्ये. खाली माणसं चालत असताना ती कधीच अचानक कोणाच्या अंगावर पडू नयेत असं मनापासून वाटलं. मध्येच भिंतीवर थोडा खोलगट भाग तयार झालेला आणि हम्म असं केल्यावर तो आवाज घुमत होता. ते गाईडनं करून दाखवलं तेव्हा भारी वाटलं. मग आम्हीही प्रयत्न करून बघितला, पण त्यांच्या इतकं नाही जमलं.
तो खूपच भारी करत होता.
गाईडनं सगळ्यांनाच बाहेर बोलवलं आणि इथे एक फॅमिली फोटो घेऊया म्हणाला. त्यानं आमच्या सगळ्यांचे फॅमिली फोटोज काढले. गाईडला त्याचा शब्दांशब्द कान देऊन ऐकणारा आमचा ग्रुप आवडला बहुतेक, कारण तो स्वतःहून आम्हाला कॅमेरा मागायचा, इथं थांबा, तिथून फोटो छान येईल असं म्हणायचा. सनी दादासारखा गाईड सगळ्यांना मिळो. एक एक करत आम्ही बाहेर पडलो. लख्ख सूर्यप्रकाशात काय दिसत होता कॅनव्हास. रंग फक्त दोनच, एक तपकिरी आणि दुसरा आकाशी. Mind blowing. मी गाईड असते तर काय म्हणाले असते माहितीये? आणि हा बघा अप्पर अँटीलोप कॅनियनमध्ये तयार झालेला शेवटचा आकार, अर्धा कापलेला कळीदार मोदक. घ्या फोटो. आज काय खरं नाही माझं. सकाळपासून दगडात दिसलेला हा तिसरा गोडाचा पदार्थ आहे.
ज्याची कल्पना केली होती, जे आजवर फक्त मोबाईल लॅपटॉपवर बघितलं होतं, त्यानं प्रत्यक्षातही डोळ्याचं पारणं फेडलं. इतक्या ओढीनं इथं येणं, तिकिटासाठी आटापिटा करणं, सकाळी horseshoebendसाठी पायपीट करणं सार्थकी लागलं होतं. आता जिथं ट्रकनी आम्हाला उतरवलं तिथपर्यंत पुन्हा चालायचं होतं. हाही चांगला वीस मिनिटांचा रस्ता होता. चालता चालता आमच्यातले जिओलॉजिस्ट जागे होत होते, तर्कवितर्क लावत होते, पण मजा आली.
ह्याच्या खाली पण असले शेप असणार अजून.
हो.
हो, असणार. सँडमुळे खाली गेले ते. मातीवरती आली फ्लड.
नाही नाही, फ्लडमुळे.
हा, मातीवर आली ना, त्याच्यावर भरून गेले ते सगळे.
माती, रेती.
बऱ्यापैकी सारख्या आवडीनिवडी असलेला ग्रुप असेल ना, तर एखाद्या गोष्टीचा समरसून आनंद घेता येतो. बरं, या दोनच जागा नाही तर अशी अनेक ठिकाणं आहेत आसपास. नेवाडा राज्यातही आहेत, युटामध्ये तर सगळ्यात जास्त नॅशनल पार्क्स आहेत. या खडकांच्या रचना बघाव्या तेवढ्या कमी आहेत. आता अशी बाकीची ठिकाणं एक्सप्लोअर करायला आम्हाला पुन्हा नाही पुन्हा पुन्हा यावं लागेल. तूर्तास तरी जेवढं ठरवलं होतं तेवढं झालं आज. आणखी एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली आज, ती म्हणजे हेच वय आहे, पाय चाल म्हणतायत, एवढ्या तेवढ्यानं थकत नाहीयेत ते. तोपर्यंत अशी चालण्याची ठिकाणं पालथी घातली पाहिजेत. पुन्हा कितपत जमेल माहिती नाही, दात आणि चणे दोन्ही आहेत आता, चावून चावून पोटभर खाऊन घेतले पाहिजेत. माझे डोळे छोटे असल्यामुळं मी लहान असताना पप्पांचे मित्र हमू काका मला मांजराच्या डोळ्याची असं चिडवायचे. त्यावेळी मला ते अजिबात आवडायचे नाही, ते दिसले की मी लपून बसायचे. पण आता आनंद या गोष्टींचा आहे की या मांजराच्या डोळ्यात अजून दोन टिकमार्क्स झाल्यात आज. आता या दोन ठिकाणांसाठी हे मांजराचे डोळे रात्री अपरात्री तारवटणार नाहीत, पण खात्री आहे आता ते अजून नवीन काहीतरी शोधतील, त्याचाही ध्यास घेतील. यार फोटोत असं दिसतंय तर प्रत्यक्षात कसं असेल असंही म्हणत बसतील.